सहकार मंत्र्यांनी घेतला अहमदपूर उपविभागातील विकास कामांचा आढावा. केंद्र आणि राज्य शासनामार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून सर्वसामान्य नागरिकांना उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य द्यावे, अशा सूचना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिल्या. ते अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात आयोजित अहमदपूर उपविभागातील विकास कामाच्या आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीला सहकार मंत्र्याचे सुसहाय्यक विजय पाटील, उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी सागर खर्डे, जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथ रेड्डी, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बदनाळे, महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री सांगळे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता आसिफ खैरादी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी अमित भामरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर, जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अलका ढोके, अहमदपूरच्या तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव, गटविकास अधिकारी संतोष माने, दिलीपराव देशमुख यांच्यासह विविध शासकीय विभागातील जिल्हा आणि तालुकास्तरीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जलजीवन मिशन, अहमदपूर आणि चाकूर शहरातील पाणीपुरवठा आणि स्वच्छता, सिंचन विहिरी, घरकुले आणि गाय गोट्यासाठी निधी वितरण त्वरित होण्यासाठी प्रयत्न करावे, शाळेच्या वर्गखोल्या आणि स्वच्छतागृह यांची दुरुस्ती, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासह सामाजिक वनीकरण, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, ग्रामीण रस्ते, वीज वितरण आणि विद्युत उपकरणे उभारणी आदी कामाचा यावेळी आढावा घेण्यात आला. प्रारंभी उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या अभ्यंग कक्षाचे नामदार पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. SDnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.